ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
अस्पृश्यता समाजातून नष्ट झाली पाहिजे हा मुख्य स्वर या परिषदेतून घुमला. तशा आशयाचं एक निवेदन तयार करण्यात आलं. या निवेदनावर उपस्थित असलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी सह्या केल्या. मात्र लोकमान्य असलेले बळवंतराव गंगाधर टिळक यांनी या निवेदनावर महर्षींच्या खांद्यांवर हात ठेवून सही करण्यास असमर्थता दर्शवली. सयाजीराव महाराजांचे सत्यशोधक चळवळीकडे अंततः चधूतून लक्ष असल्याने त्यांनी सोमवंशीय मित्रपत्राचे कर्ते पुणेकर शिवराम जानबा कांबळे यांना बडोदा येथे बोलावून त्यांचा यथोयोग्य सत्कार केला होता. तसेच महात्मा फुले यांचे सहकारी सेवानिवृत्त फौजदार देवराव ठोसर यांना बडोद्यास मुद्दाम बोलावून मानपत्र देऊन त्यांचा 27 सप्टेंबर 1885 रोजी गौरव केला होता. पुढे सत्यशोधक समाजाचे दुसऱ्या फळीतील नेते सत्यशोधक वासुदेवराव लिंगोजी बिर्जे यांना 1894 ते 1905 सालापर्यंत स्टेट लायब्ररियन म्हणून महाराजांनी नियुक्त केले. दरम्यान या 11 वर्षाच्या कालावधीत बिर्जे यांनी क्षत्रिय आणि त्यांचे अस्तित्व हा सत्यशोधकी विचार पिढीतील अनमोल ग्रंथ बडोदे येथे सिद्ध केला. लक्ष्मीविलास राजवाड्यात सातत्यानं सत्यशोधकांची वर्दळ असे. लक्ष्मीविलास राजवाड्याने महाराजांनी सत्यशोधकांच्या अंतरीचे बोल ऐकले आहेत. दिनांक 17/2/1930 रोजी महाराजांनी सत्यशोधक कार्यकर्त्यांची एक बैठक राजवाड्यात मुद्दाम आयोजित केली होती. सत्यशोधक समाजाचे महान प्रचारक ओतूरकर शास्त्री नारोबाबा महाधट पानसरे पाटील यांचे व्याख्यान आयोजित केले होते. पानसरे यांच्या व्याख्यानानंतर महाराजांनी सत्यशोधकांना मार्गदर्शन केले. तसेच शास्त्री महाधटांना मराठी मुलाखत फिरस्ती करण्यासाठी 200 रुपये बिदागीही दिली. अन्य एक सत्यशोधक धोंडीबा नामदेवराव नामदेव कुंभार यांनी सत्यशोधक पठडीतील वेदाचार नावाचा ग्रंथ इसवी सन 1897मध्ये प्रसिद्ध केला. या ग्रंथाच्या शेवटच्या पृष्ठावर सत्यशोधक सयाजीराव महाराजांचा आदरानं फोटो घातला आहे. तसेच आद्य सत्यशोधक जलसाकार भीमराव महामुनी यांची महाराजांकडे चांगली उठबैस होती. भीमराव महामुनी यांचा विद्याप्रकाश नामक जलसा काव्यसंग्रह असून प्रसंगी काव्यात त्यांनी महाराजांच्या कार्याची नोंद घेतली आहे. तसेच श्री सयाजीराव महाराजांचा अडीच पाणी पोवाडा लिहून महाराजांच्या सत्यशोधकी कार्यावर झगझगीत प्रकाश टाकलाय. आणखी एक सत्यशोधक लेखक पंढरीनाथ सीताराम पाटील यांनीही इसवी सन 1938मध्ये प्रसिद्ध केलेल्या महात्मा फुले ग्रंथात खास करून एक प्रकरण प्रसिद्ध करून महाराजांच्या सत्यशोधकी कार्याची नोंद घेतली आहे.
सर्वहारा वर्गाच्या हितासाठी सत्यशोधक भूमिकेतून सतत 60 वर्षे राज्य करणाऱ्या महाराजांचे 6 फेब्रुवारी 1939 रोजी मुंबई येथे निधन झालं. संदर्भ लोकपाल राजा सयाजीराव बाबा भांड. गायकवाड आनंदराव यशवंत. आनंदराव यशवंत गायकवाड हे उच्च शिक्षित सत्यशोधक असून ते मौजे आसनगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक आहेत. ते पेशानं शिक्षक असल्यानं त्यांच्या अनेक विधवांना त्यांनी सत्यशोधक चळवळीत सक्रिय केलं. ते सातारा जिल्हा सत्यशोधक शाखेचे अध्यक्ष आहेत. गायकवाड राम गणपतराव. जन्म 7 सप्टेंबर 1949. राम गणपतराव गायकवाड हे उच्च विद्याविभूषित सत्यशोधक असून त्यांचा जन्म 7 सप्टेंबर 1949 रोजी मौजे देवळाली, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथे झाला. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलं. MA समाजशास्त्र, MSW. पुढे ते जालना येथे शासकीय सेवेत होते. तेथेच ते सेवानिवृत्त झाले. अन्यायाची चीड.